मध्ये आहेत, पेंडंटमध्ये पण.
पेंडनमध्ये पण आहे, आपण इकडे बघतोय पेंडनमध्ये.
त्यानंतर आता मे महिना चालू आहे तर तळलेले फणसाचे गरे आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक मसाला फ्लेवर आहे, एक प्लेन फ्लेवर. त्याच्यानंतर सगळ्या
रेंज 200 पासून स्टार्ट आहे. आणि पर्सेसमध्ये खूप व्हरायटी आहे. ही हँडबॅग आहे, याच्यामध्ये नथ एम्ब्रॉयडरी.
ते भरतनाट्यमसाठी आहे, खूप सुंदर असं, आणि घुंगरांचा आवाज येतो.
हो.
ओके. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे मुलुंड ईस्टला बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती हॉलमध्ये आहे ना उन्नती प्रदर्शन सुरू आहे. आणि हे एक्झिबिशन आहे ना 2 दिवसाचं आहे, 1 जून आणि 2 जून, सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत टायमिंग आहे. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि मित्रांनो, लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 10,000 सबस्क्रायबर लवकरच आपले पूर्ण होणार आहेत. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे मुलुंड ईस्टला. समोरच आपण रेल्वे स्टेशन बघतोय आणि रेल्वे स्टेशनच्या अवघ्या 2 मिनिट अंतरावरती तुम्हाला इकडे बाटा शोरूम दिसेल. बाटा शोरूमच्या बाजूला बरोबर उन्नती एक्झिबिशन सुरू आहे आणि एक्झिबिशन आहे ना 1 जून आणि 2 जून पर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर चला आता आपण आज जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात. चला आता आपण स्टॉल नंबर 1 वरती आलेलो आहे. नमस्कार ताई.
हाय.
हाय, काय काय आपले?
प्रथमेश, आपण आता मला वाटतं सेकंड टाइम भेटतोय का?
सेकंड टाइम, हो.
पहिल्यांदा भेटलेलो आपण.
बरोबर.
बोल ना.
आणि ताई, आपल्या स्टॉलवरती आज कोणते कोणते प्रोडक्ट्स आहेत?
आपल्याकडे आपला ब्रँड आपुलकी आणि आपल्याकडे थोडंसं ट्रॅडिशनल, कल्चरल आणि नॅचरल या पद्धतीने आपण काम करतो. थोडे बघशील तर सांस्कृतिक चिन्ह दिसतील तुला. वदनी कवळ घेता, अन्नपूर्णा, हे मॅग्नेट फॉर्म मध्ये आहे.
बरोबर.
इव्हन हे सरस्वती पाटी काही मॅग्नेट फॉर्म मध्ये आहेत, काही मोठ्या पाट्या ज्या आहेत त्या विदाउट मॅग्नेट आहेत.
ओके, ह्यांची काय प्राइस आहे?
ओके. बघ, सगळ्यात छोटं जे आहे मॅग्नेट ते 60 रुपयांपासून सुरुवात.
60 रुपयापासून.
मग 150, 300, 500, तुम्ही कस्टमाइज साईज आपल्याकडून करून घेऊ शकता.
ओके, घेऊ शकतो.
आणि त्याच्यामध्ये खूप असं व्हरायटीज, म्हणजे अगदी महाराजाच्या मुद्रा आहेत,
हो, हे मॅग्नेट फॉर्म मध्ये आहे.
जाणकार, हा हे सगळं हा बऱ्यापैकी मॅग्नेट फॉर्म मध्येच आहे.
हो, जाणता राजा.
कार हँगिंग आहे.
ओके, कार हँगिंग आहे. ओके
आणि ही एक आपण नवीन मनी बँक केली स्वामींची.
ओके, स्वामींची मनी बँक.
म्हणजे तुम्ही याच्यामध्ये तुमचं डेली सेव्हिंगसाठी असू देत किंवा चॅरिटीसाठी असू देत, ते असेंबल करता येते. खूप अशी मजबूत आहे, MDFचीच आहे.
ओके, याची काय किंमत आहे?
ही 250 रुपीज.
ओके, 250.
हो.
आणि आता 6 जून येते, तर आपल्या शिवभक्त शिवप्रेमींना असे महाराजांची मुद्रा किंवा महाराजांचे असे मॅग्नेटिक फोटो जर पाहिजे असेल तर ताई यांची काय किंमत आहे?
60 रुपये.
60 रुपये.
सगळ्यात छोटं मॅग्नेट आहे ते 60 रुपयांपासून सुरुवात आहे.
ओके, छोट्या मॅग्नेट्स आहे ते 60 रुपयापासून सुरुवात आहे. ते स्वामींचंही आहे मॅग्नेट आपण बघतोय. परत ते जय मल्हारचं पण आहे. खूप सुंदर सुंदर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला इकडे मॅग्नेट्स बघायला मिळतील.
तसंच वेगवेगळे बघ, हे स्टिकर पण आहेत, म्हणजे शुभ लाभाचे, हे सनबोर्ड मध्ये आहे.
ओके, शुभ लाभाचं स्टिकर पण आहे.
आणि हे मॅग्नेट्स आपण पाहिले ना, हे MDF मध्ये आहे.
ओके, MDF मध्ये आहेत.
ओके.
ओके
आणि इव्हन आपण सनबोर्ड मध्ये सुद्धा वेगवेगळे मॅग्नेट्स केले आहेत, वेगवेगळे कोट्स आहेत.
ओके, ओके, आणि इकडे आपण बघतो इकडे श्री वगैरे आहे, तसंच वेगवेगळ्या प्रकारचे इकडे स्लोगन असलेले आपण फ्रीज वगैरेला लावू शकतो तसे आहेत.
हे पूजापट्टी आणतो आपण हिला. पूजापट्टी म्हणजे ही उंबरठ्यावर ठेवता येते किंवा पूजा घरमध्ये आपल्याला म्हणजे देवाऱ्याच्या समोर, चौरंगाच्या समोर रोज तिला आपण अशी व्यवस्थित पुसून साफ करून ठेवू शकतो.
हा, साफ करून ठेवू शकतो. ओके, ह्याची काय किंमत आहे?
तसेच आपल्या हे 250 रुपीज आणि हे 150 आहे.
ओके, 250ला आहे.
हे स्टिकर आहेत महाराजांचे, मी तुला दाखवते.
हो.
म्हणजे आपलं डोअर प्लेट म्हणता येईल किंवा कारवर म्हणा.
ओके, हे आपण लावू शकतो. ओके, ह्याच्यात दोन कलर्स मिळतात.
हो, हे 150ला आहे.
ओके, हे 150 रुपयाला आहे.
हो, 150 इच.
ओके, तसंच ओके, इथे लहान मुलांचे भवरे आहेत ना ताई?
हो,
ओके, हे कसे आहेत?
हे 50 रुपये.
50 रुपयाला. ओके,
इव्हन म्हणजे आपण मोत्यांच्या वस्तू बनवतो बघ, याच्यामध्ये आता आपण बघशील की हे आहे किचन बनवलंय, डॉल आहे, हा बॉल आहे.
किचन बनवलेलं आहे. ओके, छोटासा.
जसं इथे बघशील गिटार लावलाय आपण, हळदी कुंकूचा करंडा आहे, पणती आहे.
ओके, गिटार वगैरे बनवले आहेत. करंड आहे. ओके,
आणि जसं म्हणतो ना तुला मॅग्नेट फॉर्म मध्ये हे आहे, हे आपण कस्टमाइज मोठे साईज पण बनवतोय. तर सरस्वतीची पाटी किंवा हे आपला महाराजांची मुद्रा किंवा अन्नपूर्णा मुद्रा, म्हणजे तुम्ही सांगाल ती कस्टमाइज साईज करून आपण देऊ शकतो. मोत्यांमध्ये आपण हे असे कंदील म्हणजे अगदी कार हँगिंग म्हणून वापरू शकतो किंवा दिवाळीला म्हण किंवा देवाऱ्याच्या समोर, देवाच्या समोर.
कंदील बनवलेले आहेत. ओके, किंवा दिवाळीला घरात ऑफिसमध्ये लावू शकतो. ह्याची काय किंमत आहे ताई?
हे 350ला एक आहे.
350ला एक आहे.
आणि हे आपल्याकडे दाराचे तोरण आहेत, ते ब्रोकेटमध्ये आहेत.
ओके.
याच्यावर पण वेगवेगळी चिन्ह आहेत. आता उघडलेलं नाही, मी तुला दाखवलं असतं. हे याच्यामध्ये हे 500 रुपयाला एक आहे.
ओके, ह्यांची काय किंमत आहे? 500 रुपये किंमत आहे.
हो, वॉशेबल आहे, ड्युरेबल आहे.
ओके.
आणि बऱ्याच काही वस्तू आहेत, म्हणजे आता आपण मांडतोच. इकडे बघशील का, इथे बघ दीपमाळ आहे,
ओके, दीपमाळ आहे.
ही दगडांची दीपमाळ आहे. तसं आपल्याकडे मिनिएचर सेट मिळतो. आता मिनिएचर सेट मी अजून टेबलवर ठेवला नाहीये, पण हा मिनिएचर सेट मिळतो. याच्यामध्ये 9 वस्तू असतात. पाटा वरवंटा, खलबत्ता, दिवा, पाटी किंवा तुला काय म्हणता येईल चौरंग, असा वेगवेगळ्या गोष्टींचा असा एक 9 वस्तूंचा सेट मिळतो.
ओके.
तो 2500ला आपल्याकडे मिळतो. विथ शिपिंग आपल्याकडे आपण 2500 मध्ये पाठवतो.
ओके.
त्याच्यानंतर पाटे वरवंटे. आता ही साईज जी आहे 9 बाय 6 इंचेसची आहे. याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज मोठी साईज पण मिळू शकते, मिनिएचर पण मिळू शकतं.
ओके.
आणि हा दगड आहे कर्नाटकी काळापाषाण.
काळा पाषाण.
हो, जसा हा दिव्यांचा सेट आहे, ही 500 रुपयाची जोडी आहे.
ओके, जोडी आहे. ओके,
आता ही आपली 2,500 ते 3,000 मध्ये जाते. ही 3,000ची आहे. 2,500ची पण एक याच्यापेक्षा एक छोटी साईज आहे.
छोटी साईज आहे. ओके.
जसा हा 400 रुपयाचा दिवा आहे.
ओके,
ही पणतीचा सेट 500 रुपयाचा जोडी आहे.
जोडी आहे 500 रुपये. ओके.
मी तुला चौरंग म्हटलं ना मिनिएचर मध्ये, तर हो.
हो हो, हा चौरंग आहे तसा. ओके.
आणि हा सेट मिळतो रुखवतीसाठी आपल्याकडे.
ओके,
आणि हा चारमुखी दिवा आहे, चारमुखी दिवा दगडाचा,
चारमुखी दिवा. ओके, ह्याची काय किंमत आहे?
हा साधारण तुम्हाला 900 रुपयाला आहे.
900 रुपयाला आहे.
हो.
ओके.
तसंच आपल्याकडे याचे स्प्रे असतात, म्हणजे रूम फ्रेशनर आहे, कापूरचा आहे, जास्मिन आहे, चंदन आहे.
ओके, सगळ्या वेगवेगळे फ्लेवरचे आहे.
हा हा हो, खूप. आणि म्हणजे हे रनिंग आहे, म्हणजे कापूरचा थोडा आणि कापूर आणि चंदनाचा थोडासा रेअर ह्याच्यामध्ये येतो, त्याच्यामुळे त्याची चांगली आपल्याकडे मागणी असते.
ओके, रनिंग्स आहे.
अशा बऱ्याच.
अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला ताईच्या स्टॉलवरती बघायला मिळतील आणि खूप सारे आपण इकडे प्रोडक्ट्स बघतो आहे. तर लवकरात लवकर या आणि ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि ताई, जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर कसा कॉन्टॅक्ट करायचा?
हो, आपुलकीचं इन्स्टा पेज सुद्धा आहे आणि आपुलकीचा नंबर आहे 9004358844.
ओके, आणि लवकर नक्कीच या आणि ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा.
मी स्नेहा कांबळे.
Thank you.
Thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. माझ्याकडे सगळ्या बॅग्स आहेत, शीतल ब्रँडेडच्या बॅग्स आहेत, सगळ्या वारली पेंटिंगच्या बॅग्स आहेत.
ओके ओके, ही ट्रॅव्हलिंग बॅग आहे ना?
हे कॅरेक्टर, हां, हे जे स्पेशालिटी हीच आहे की वारली पेंटिंग आहे.
ओके ओके,
आणि ह्या सगळ्या म्हणजे अशा भरपूर टिकाऊ बॅग्स आहेत, फोल्डिंग बॅग्स आहेत. आता ही बॅग तुम्ही बघताय, ही बॅग एवढी मोठी होऊ शकते,
होऊ शकते. ओके, ही पूर्ण अशी मोठ्या साईजमध्ये होऊ शकते, आपण बघतोय.
ही अशी पूर्ण मोठी होऊ शकते.
ओके, आणि याला पुढे पण दोन कप्पे दिलेले आहेत.
कपडे आहेत.
ओके, याची काय किंमत आहे?
ह्याची 390 किंमत आहे.
390. आणि ही वॉशेबल आहे ना?
अगदी ह्या सगळ्या वॉशेबल बॅग्स आहेत. कुठली बॅग घ्या तुम्ही, ह्या वॉशेबल आहेत.
ओके
माझ्याकडे भरपूर स्लिंग बॅग्स आहेत.
ओके
बूट कव्हर आहे स्पेशल, हे बघा, हे बूट कव्हर आहे.
ओके, याची काय किंमत आहे?
ह्याची 260, 220 किंमत आहे. हे शर्ट कव्हर आहे,
220 किंमत आहे. ओके, शर्ट कवर आहे. इथे साडी cover पण आहे.
shirt cover, sari cover, blouse cover, iron cloth.
blouse cover कसे आहे ते? ब्लाऊज Cover कसं आहे?
ब्लाऊज कव्हर 225 आहे आणि शर्ट कव्हर 260 आहे फक्त.
ओके, आणि शर्ट कवर 260 आहे.
हे आयर्न क्लॉथ कव्हर आहे.
ओके,
भरपूर व्हरायटी आहेत माझ्याकडे.
तर नक्कीच येऊन त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. तुम्हाला ह्याच्यामधलं कोणताही प्रोडक्ट आवडला तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. आमचं हे ॲक्च्युली कॉस्मॅटिक प्रोडक्ट्स आहेत, हेअर आणि स्किनसाठीचे, आयुर्वेदिक आहेत, हँडमेड आहेत. आम्ही हे प्रोडक्ट स्वतः बनवलेले आहेत आणि याच्यामध्ये आमच्याकडे सगळ्या स्किन टाईपसाठीचे, म्हणजे स्किनसाठी लागणारे, इवन लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत जेंट्स लेडीजसाठीचे, केसांसाठीचे पण प्रोडक्ट्स आहेत. तर याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे, मी नक्की वापरून बघा.
ओके, इकडे लहान मुलांसाठी सोप पण आहे.
येस, लहान मुलांसाठीचे पण सोप आहेत. जेंट्ससाठी पण स्पेशल आमच्याकडे सोप आहे, चारकोल सोप म्हणून आहे, तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे जे ट्रॅव्हलिंग किंवा यामुळे जो डस्की चेहरा होतो तर तो पूर्णपणे क्लीन होतो. आणि बाकीचेही इतर प्रत्येक स्किन टाईप, ड्राय स्किन किंवा ऑइली स्किनसाठी आमच्याकडे साबण आहेत. प्लस आमचं स्पेशल आहे हेअर ऑइल आहे. तर हे हेअर ऑइल जे आहे ते तुम्ही म्हणजे कोणाचे केस गळत आहेत, केसामध्ये कोंडा होतो आहे, तर त्याच्यासाठी अतिशय उत्कृष्ट आहे, त्याचा रिझल्ट एक्सलंट आहे. प्लस या जेल आहे, स्किन ग्लोईंग जेल, म्हणजे चेहऱ्यावर पिंपल्सचे खूप वर्षापासूनचे डाग असू दे किंवा डोळ्याखाली काळी वर्तुळे असू दे किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते पूर्णपणे जातात.
आणि किती रुपयापासून सुरुवात आहे.
आमचे प्रोडक्ट बेसिक हे 100 रुपीजपासून स्टार्ट आहेत. म्हणजे जर तुम्ही बघायला गेलं तर हा रोज सोप आहे, तर हा अगदी स्टार्टिंग 100 रुपीजपासून स्टार्ट होतो. This is face scrub, face pack आहे आणि तिथून आमची साधारणपणे 450 ते 500 रुपयापर्यंत रेंज आहे. आणि हे तुम्ही बघू शकता कुमकुमादी ऑइल आहे, त्याच्यामध्ये आपण प्युअर सेफ्रॉन म्हणजे केसर घातलं आहे तर आणि हे प्रीमियम आहे, तर ह्याची साधारण 500 रुपयापर्यंत किंमत आहे आणि ह्याच्या मधल्या रेंजमध्ये सगळे आमचे प्रोडक्ट्स आहेत.
Thank you.
Okay.
चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझं साऊथ क्रिएशन नावाचं, नमस्कार, माझं साऊथ क्रिएशन नावाने बिझनेस आहे. त्याच्यामध्ये मी खणाचे सगळे प्रोडक्ट्स बनवते. त्याच्यामध्ये पर्सेस आहेत, वेगवेगळ्या टाईपचे पर्सेस आहेत. या हँडबॅग्स आहेत, त्याच्यावरती नथ वेगवेगळ्या टाईपची तुम्हाला मिळेल.
ओके, यांची काय किंमत आहे?
ह्याची इथे लिहिलेली आहे आणि तुम्हाला बल्कमध्ये हवं असेल तर डिस्काउंट करून मिळेल. नंतर ब्रोकेड म्हणतात, त्या ब्रोकेड पैठणीचे इथे पाउचेस आहेत. नंतर पोथी कवर आहे, डायरी आहे, आपल्याकडे फाईल फोल्डर आहे खणाचा, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत. नंतर हे केळीचं नैवेद्य पान सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे, ते आहे. त्याच्यामध्ये स्वस्तिक आणि प्लेन असं आहे आणि याची रेंज 200 पासून स्टार्ट आहे.
ओके, 200 सुरुवात.
आणि पर्सेसमध्ये खूप व्हरायटी आहे. ही हँडबॅग आहे, याच्यामध्ये नथ एम्ब्रॉयडरी केलेली आहे. नंतर ही बॉक्स स्लिंग आहे. कलर्स आपल्याकडे खूप आहेत.
याच्यामध्ये कलर व्हरायटी आहे.
हां, कलर व्हरायटी खूप आहे आणि आपल्याकडे पर्सेस या अगदी 120 पासून स्टार्ट आहेत.
ओके, 120 रुपयापासून सुरुवात आहे.
हां,
छोट्या पर्सेस आपण बघतोय, 120 रुपयापासून सुरुवात आहे त्यांच्याकडे.
नंतर तोरणामध्ये खूप व्हरायटी आहे. हे असं प्लेन आहे.
तर आपण दरवाजाला लावणारे जे तोरण आहे तेही ताईकडे अवेलेबल आहे. याची काय किंमत आहे ताई?
हे तुम्हाला 300 पासून स्टार्ट आहेत.
300 रुपयापासून सुरुवात.
नंतर हे पैठणीचं कॉम्बिनेशन वालं तोरण आहे, मी इथे समोर लावलेलं आहे.
ओके, इथे आपण बघतोय कॉम्बिनेशन वाला तोरण लावलेलं आहे, सुंदर असं.
नंतर हे चौरंग कवर आहे,
हे चौरंग कवर आहे. काय किंमत आहे याची?
ह्याची 450.
450 रुपये.
हां, आणि याच्यामध्ये पण खूप कलर्स आहेत तुम्हाला.
ओके, याच्यामध्ये खूप सारे व्हरायटीज आपण बघतोय, कलर अवेलेबल आहे. तसंच हे पण सेम बॅग आहेत ना?
हो, याच्यामध्ये तुम्हाला असं हँडल मिळेल किंवा मग तुम्हाला बेल्ट हवा असेल तर बेल्ट पण मिळेल.
विदाउट ओके, बेल्टवाला.
असं दोन टाईप आहेत. आणि आपण खणाचे आता मी जसं गाऊन घातलं असे कस्टमाइज करून आपण देतो. फ्रॉक आहेत लहान मुलींचे.
ते लहान मुलीचे फ्रॉक आहे. किती वर्षाचे ते?
हा 2 ते 3 वर्षाच्या मुलीचा आहे.
2 ते 3 वर्ष.
नंतर हे परकर पोलकं पण हे जरा वेगळ्या स्टाईलमध्ये आहे.
ओके, हा एक सुंदर असा आहे. हा सेट आहे का ताई?
हा सेट आहे.
ओके, काय किंमत आहे याची?
याची 650 आहे.
650.
आपण कस्टमाइज करून देतो.
कस्टमाइज करू.
तुम्ही मला कॉन्टॅक्ट केला तर मी तुम्हाला पाहिजे त्या कलरमध्ये, पॅटर्नमध्ये बनवून देते.
काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
माझं मी कार्ड दाखवू का?
समोरच आपल्याला ताईचा कॉन्टॅक्ट नंबर, इंस्टाग्राम ID आणि फेसबुक ID दिसतोय. जर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल किंवा याच्यामधले कोणताही प्रोडक्ट जर तुम्हाला घ्यायचा असेल ना, तर नक्कीच तुम्ही ताईला कॉन्टॅक्ट करू शकतात आणि लवकरच ताईच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, कोकण स्वाद म्हणून. नमस्कार ताई.
नमस्कार,
काय काय आपल्या स्टॉलवरती?
मी अनुराधा रमेश कोदे. माझे कोकण प्रोडक्ट आहेत. माझं दुकान पण मुलुंड ईस्टला आहे कोकण स्वाद नावाने आणि माझ्याकडे सगळे मालवणी कोकण प्रोडक्ट आहेत. आत्ता गरमी चालू आहे तर कोकम सरबत, आवळा सरबत आहे, कैरीचं पन्ह आहे, शुगर फ्री जांभूळ ज्यूस आहे, आपलं पिठं घरगुती आहेत, कुळीत पीठ आहे, कोंबडी वडे पीठ आहे, घावण पीठ आहे, नाचणी घावण आहे. त्याच्यानंतर आपले गावठी पोहे आहेत, फेमस आपलं मालवणी खाजा आहे.
पोहे आहेत.
त्याच्यानंतर आत्ता मे महिना चालू आहे तर तळलेले फणसाचे गरे आहेत. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक मसाला फ्लेवर आहे, एक प्लेन फ्लेवर. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारची माझ्याकडे लोणची आहेत, सगळ्या प्रकारचे पापड आहेत, माझा स्वतःचा घरगुती मालवणी मसाला आहे.
ओके, किती रुपयापासून आहे तो?
माझा मसाला 1000 रुपये किलो आहे. हा, आपलं कोकम आहेत, आगळ आहे, उकडा तांदूळ आहे, रेड राईस आहे, सगळ्या प्रकारची आंबा पोळी आहे, फणस पोळी आहे, हे घरगुती आंबा पोळी आहे.
1000 रुपये किलो आहे. ओके.
त्याच्यानंतर आपलं सांडगी मिरची, ताकातली मिरची, त्याच्यानंतर हे आपलं घरगुती हे चकली आहेत, भाजणीची चकली आहेत, डबल बट्टीचा रोस्टेड काजू आहे, तुकडा काजू, पॉलिश काजू आणि सालवाला काजू. त्याच्यानंतर आपलं मुतियाल बोलतो ते पण आहे. आपल्याकडे घरगुती मेथीचे लाडू पण आहेत आणि उकड्या कांद्याच्या पिठाचे पण लाडू आहेत, ते पण घरगुती लाडू आहेत.
ओके ओके. आणि जर कोणालाही प्रोडक्ट्स ऑनलाईन पाहिजे असेल तर कसा कॉन्टॅक्ट करायचा?
ऑनलाईन पाहिजे असेल तरी आम्ही देतो आणि कॉन्टॅक्ट करायचा असेल तर हा माझा ॲड्रेस आहे. माझा मुलुंड ईस्टला दुकान आहे, संत रामदास सुलक्षण हाऊसिंग सोसायटी, संत रामदास रोड, ठाकूर नगर, शॉप नंबर 3.
ओके, तर नक्कीच तुम्ही ताईंच्या शॉपलाही व्हिजिट करू शकतात किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टही करू शकतात. लवकरात लवकर येऊन त्याच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
धन्यवाद.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार. काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार, हाय. मेरे पास कॉटन मटेरियल्स रहता है, उसमें शॉर्ट टॉप होते हैं, लॉन्ग टॉप होते हैं, शॉर्ट टॉप, लॉन्ग टॉप और दुपट्टे वाले सेट वगैरह होते हैं।
ओके, काय स्टार्टिंग प्राइस आहे?
जी. स्टार्टिंग 350 से है, स्टार्टिंग है और 15 तक है मेरे पास.
ओके. ओके, आपण ते बघतोय खूप सुंदर अशा व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतात या टॉपचे. इकडे शॉर्ट टॉप आपण इथे बघतोय. ह्यांची काय प्राइस आहे?
350।
350,
हाँ, लॉन्ग टॉप 500 है जी।
500 आहे.
और फिर 3 पीस आ जाता है मेरे पास से 1000 से स्टार्टिंग हो जाती है। 3 पीस की, 3 पीस है, 2 पीस है जी जी।
ओके, 3 पीसचे, 2 पीस पण आहे. ओके, तर 3 पीस आणि 2 पीसचे सेट पण त्यांच्याकडे आहे. खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. खूप सारे कलर्स आहेत आणि खूप सारे कलेक्शन त्यांनी आणलेलं आहे. आणि साईज काय अवेलेबल आहे?
Size XXL,
double XL पर्यंत. Double XL, okay, double XL पर्यंत त्यांच्याकडे साईज अवेलेबल आहे.
M to XXL.
तर लवकरात लवकर या आणि त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव नेहा तळेकर आणि माझ्याकडे सगळे होममेड स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत.
ओके
आता एक सध्या ऑफर चालू आहे, कुठलाही प्रॉडक्ट घ्या, 60ला एक आहे.
ओके
हे सोप्स आहेत, लहान मुलांसाठी टॉय सोप्स आहेत. हे वाले इरेझर सोप्स आहेत, ह्याच्या आतमध्ये इरेझर आहे.
ओके,
हे लिप बाम आहे,
तसंच ओके, फेस पॅक आहे.
चारकोल फेस पॅक आहे.
ओके, हे पुरुष आणि स्त्री दोन्ही वापरू शकतात.
हो, दोन्ही, काहीही दोन्ही वापरू शकतात, कुठलेही प्रॉडक्ट.
ओके
ही पावडर फेस वॉश आहे, हे काहीतरी नवीन आहे.
ओके
लाईक थोडीशी पावडर घेऊन वॉटर ॲड करून फेस वॉश करायचं. ह्याला फोम पण येतो.
ओके
ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, राईस आहे आणि नीम आहे. राईसने इन्स्टंट ब्राईटनिंग मिळतं आणि नीम पिंपल्स वगैरे प्रॉब्लेम असतो त्याच्यासाठी आहे. सो कुठलाही प्रॉडक्ट घ्या, 60ला आहे.
ओके. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
आणि ऑनलाईन पाहिजे असेल तर हा माझा नंबर आहे, हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि हा खाली इन्स्टा ID आहे.
Okay okay, display,
मुंबईमध्ये फक्त 40 रुपीज शिपिंग आहे, कुठेही शिपिंग होते आणि ऑल ओव्हर इंडिया शिपिंग आहे.
okay, all over India shipping आहे.
हां,
तर डिस्प्लेवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसला असेल तर तुम्हाला ह्याच्यातलं कोणताही प्रोडक्ट आवडला तर नक्कीच तुम्ही त्याला इंस्टाग्रामला DM किंवा त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you.
thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. माझ्याकडे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या टोट बॅग आहेत.
ओके
हे शिव पार्वती फोट,
ओके, शिव पार्वती आहे. ह्याची काय किंमत आहे ताई?
ह्याची 500.
500 रुपये.
परत हे आहे भरतनाट्यम,
ओके, भरतनाट्यमसाठी आहे, खूप सुंदर असा. आणि घुंगरांचा आवाज येतो.
हो,
ओके, ह्याची पण 500 रुपये किंमत आहे.
ह्याची पण 500. परत हे आहे,
खूप सुंदर असं आपण बघतोय युनिक ह्याच्यात. ओके, हे पण 500 आहे, 600 रुपये किंमत आहे.
नाही हे 600. परत हे अशा शॉपिंग बॅग आहेत,
शॉपिंग बॅग आहे मोठ्या.
ह्याला झीप येणार.
ओके, ह्याला झीप आहे, म्हणजे एकच कप्पा आहे हा.
हो हो, एकच फक्त.
आणि किती किलो याचं वेट राहू शकतं?
ह्याच्यामध्ये नॉर्मली आपलं 5 kg 10 kg असं राहू शकतो.
ओके, नॉर्मली 5 to 10 kg राहू शकतं.
हो,
आणि ह्याच्यामध्ये खूप सारे तुम्हाला प्रिंट्स बघायला मिळतील आणि कलर ऑप्शन्स मध्ये पण तुम्हाला इथे बघायला मिळेल. ह्याच्यात हा कलर ऑप्शन्स आहे की वेगळी आहे?
नाही ह्याच्यामध्ये नाही कलर नाही.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन नाही आहे. ओके, तर ही एक ह्याला झीप नाही येणार आहे.
परत ही एक आहे, ह्याला झीप नाही ना.
ओके, ही एक सुंदर अशी बॅग आहे, 500 रुपये किंमत आहे त्याची.
तसंच आपण इथे पुढे बघतोय इथे.
परत ह्या आहे 350 रुपयाला.
ओके, हे म्हणजे कॉलेज वगैरे किंवा क्लासेस वगैरे जाण्यासाठी.
हा, कॉलेज क्लासेस तसं.
ओके, ह्याची काय किंमत आहे?
ह्याची 350.
350 रुपये किंमत आहे.
परत हे आपल्याकडे साडी कवर पण आहे,
ओके, साडी कवर आलेले आहे.
150 रुपये,
150 रुपयात. ह्याच्यात किती राहतात साड्या?
दोन साड्या.
दोन साड्या राहतात.
हो.
ओके, दोन साड्या राहण्यासाठी ती साडी कवर आहे, 150 रुपये.
परत आता लवकरच फादर डे येणार आहे, कॉलेज.
ओके, हा फादर डे येत आहे, बरोबर. Dad is my super hero. जर तुम्हाला घ्यायचे असेल बॅग अशा तर तुम्ही घेऊ शकतात. ह्याची काय किंमत आहे?
ह्याची 250 रुपये.
250 रुपये.
ह्याच्यामध्ये दोन प्रिंट आहे.
ओके, ह्याच्यामध्ये दोन व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे प्रिंटिंग मध्ये. कलर तुम्हाला सेम बघायला मिळेल. इथे पण आपण बघतोय my father is my hero म्हणून खूप सुंदर असा इकडे प्रिंट केलेले आहे. तसंच आपण पाठ.
बाकी हे टी होल्डर, Tea holder
ओके, ठीक आहे. okay, T holder आहेत.
वेगवेगळे.
ओके, ह्याची काय किंमत आहे ताई?
ह्याची 150, 150, हे 250.
ओके, 150 रुपये किंमत आहे. ओके, हे 250 रुपयाचे आहेत.
आणि परत किचन्स आहे 100 रुपीज.
किचन आहे छोटे, 100 रुपयापासून सुरुवात होतात. अरे वा, मस्त आहेत. छोटे छोटे किचन आहेत 100 रुपयापासून.
बुकमार्क आहे.
ओके, आणि बुकमार्क पण आहे, ज्यांना स्टडीची आवड असेल तर बुकमार्क पण बनवलेले आहेत ताईने. हे पण बुकमार्क आहे ना?
हो, बुकमार्क.
ओके, हे पण एक सुंदर असं आहे बुकमार्क.
हे नॉर्मली हे डायरी 100 रुपीज.
छोट्या डायऱ्या आहेत 100 रुपयावाल्या. तुम्ही याच्यामध्ये फोन नंबर वगैरे लिहू शकतात. ही पण 100ला आहे.
हो, 100.
ओके, छोट्या डायऱ्या आहेत 100 रुपयाला.
ही 120.
ओके, ही 120 रुपयाची आहे डायरी. ओके, याला लॉक पण करू शकता तुम्ही. खूप सुंदर अशा डायऱ्या पण आहेत. आणि पाठीमागे आपण बघतोय ताई, हे माझ्याशी नीट बोलायचं ही पिशवी आहे ना?
हा, पिशवी.
हा, फुल. ओके, पिशवी आहे आणि लहान मुलांसाठी कार्टून मध्ये ही अवेलेबल आहे. याची काय किंमत आहे ताई?
ह्याची 250.
250 रुपये किंमत आहे.
हा, ह्याची पण 250, 250.
ओके ओके, 250. ओके, 250 250 अशी किंमत आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे त्यांच्याकडे. इथेही आपण बघू शकतो ज्यूट मध्ये आहे. ताई, ही ज्यूट आहे ना?
हो,
ओके, याची काय किंमत आहे?
ह्याची 250.
250. ओके, याच्यामध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
नॉर्मली हे लग्नाला रिटर्न गिफ्टसाठी कोणाला साडी घालून आपण देऊ शकतो गिफ्ट तसं.
ओके, बरोबर, रिटर्न गिफ्ट साडी वगैरे साठी आपण देऊ शकतो. खूप सुंदर असं कलेक्शन ताईकडे आहे. आपण पाठीमागे बघतोय ताईंनी डिस्प्लेलाही लावलेले आहे. तर लवकरात लवकर येऊन ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करा. आणि इथे आपण बघतोय पर्सेस पण आहेत. कसे आहेत ताई?
200.
ओके, 200 रुपयाला तुम्हाला पर्स बघायला मिळणार आहे. आणि हे असे कप्पे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकतात. आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतात आहेत, खूप सुंदर असे. हे वॉशेबल आहेत ना?
हो,
ओके, हे वॉश करू शकता तुम्ही. तर नक्कीच व्हिजिट करा ताईच्या स्टॉलला. Thank you.
thank you.
चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
हाय,
हाय, किती रुपयापासून टी शर्ट चालू आहे आपल्याकडे?
300 पासून.
ओके, आणि युनिसेक्स आहेत?
हा, युनिसेक्स आहे आणि सगळ्या सायझेस अवेलेबल आहे, extra extra small to 5XL पर्यंत.
ओके, आणि आपण इकडे बघतोय, स्टार्टिंग काय प्राइस आहे याची?
300.
300 रुपयापासून सुरुवात आहे. इथे आपण बघतोय खूप सुंदर असे आपल्याला इथे टी शर्ट बघायला मिळते.
सगळे hand screen printed T shirt.
Okay, hand screen paint.
Hand screen म्हणजे हँड Painting करून मग आम्ही हँड स्क्रीन करतो.
Okay, hand painting करून हँड स्क्रीन केलेले आहेत. खूप सुंदर असे आपल्याला टी शर्ट बघायला भेटत आहेत. खूप साऱ्या कलर्स मध्ये तुम्हाला इथे बघायला मिळतील वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये. इथे आपण पाठीमागे डिस्प्लेवर बघतोय, खूप सुंदर असे आपल्याला इथे टी शर्ट बघायला मिळतात आहेत. तर तुम्हाला टी शर्ट वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. कॉटनचे आहेत काय?
100% कॉटन आणि बायो वॉश, तुमची कलर वगैरे नाही जाणार, श्रिंक पण नाही होणार त्याला, असं पिलिंग वगैरे येतात ना ते पण नाही होणार.
ओके, 100% कॉटनचे आपल्याला. ओके, तर लवकरात लवकर या आधी स्टॉलला व्हिजिट करा.
हा, मिक्स प्रिंट आहे.
आणि जर कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
माझं एक इंस्टाग्रामला पेज आहे धारियती प्रिंट्स म्हणून, मी तुम्हाला कार्ड दाखवतो, ID पण.
ओके, आपण डिस्प्लेवरती कार्ड बघतोय तिच्यावरती आपल्याला ईमेल ID आणि इंस्टाग्राम ID तसंच त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला दिसतोय. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये कोणताही टी शर्ट ऑनलाईन मागवायचं असेल तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा त्याच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. Thank you.
Thank you.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार, माझं माझं नाव दर्शना नार्वेकर आहे. माझं ज्वेलरीचं स्टॉल आहे. मंगळसूत्र वगैरे सगळ्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल ज्वेलरीमध्ये. हे सगळे मोतीमध्ये आहेत, पर्लमध्ये. हे 180 रुपीजपासून स्टार्ट आहे. हे 150चं आहे, हे 100चं आहे.
ओके
इथे तुम्ही बघाल तर हे बन आहेत, लग्नाला वगैरे तुम्ही लावू शकता अशा टाईपमध्ये.
ओके, यांची काय किंमत आहे?
हे 150चे आहे, हे 100ला आहे, हे 150ला आहे.
ओके
हे छोटे डायमंडमध्ये मंगळसूत्र आहे, डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी. वेगवेगळे व्हरायटी तुम्हाला मिळतील बघायला आणि ह्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे.
ओके
हे लहान मुलांसाठी माळा आहेत, ह्या 50 रुपीजला आहे.
ओके
नंतर लॉंग मंगळसूत्र आहेत, हे 150 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, 150 रुपयापासून सुरुवात आहे.
हा,
ओके,
वाटीमध्ये आहेत, पेंडंटमध्ये पण,
पेंडनमध्ये पण आहे, आपण इकडे बघतोय पेंडनमध्ये पण आहे त्यांच्याकडे. ओके, ह्यांची काय किंमत आहे पेंडनमध्ये?
पेंडंटचे पण 200 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 200 रुपयापासून सुरुवात आहे.
वेगवेगळे आहेत.
ओके ओके, इथे ठुशी पण आहे.
अशा ठुशी वगैरे पण बघायला मिळतील.
कशा द्या?
ह्या 100ला आहे.
100 रुपयाला. ओके, ही पण ठुशी आहे ना? ओके,
ही पण एक ठुशी आहे, नवीन आलेली आहे.
नवीन आले. ओके, नवीन व्हरायटीमध्ये आपण.
हे 120 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 120 रुपयापासून सुरुवात आहे.
तुम्हाला 100 ते 300, 350च्या रेंजमध्ये चांगले चांगले मिळतील.
ओके, इथे कानातले आहेत.
हे इयरिंग्स आहेत ते अमेरिकन डायमंडमध्ये आहे, क्वालिटी चांगली आहे.
ओके
डेली वेअरचे पण आहेत आणि हे 5 कलर चेंजेबल इयरिंग्स आहेत. त्याच्यात ग्रीन, ब्लॅक, ब्लू आणि पिंक कलर आहे.
ओके, आणि हे कडे कसे?
हे कडे 100 पासून आहेत. हा 120.
ओके, हे 120 आणि 100 रुपयाला आहे.
सगळे ॲडजस्टेबल कडे आहेत.
ओके, खूप सुंदर असं कलेक्शन आपण ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. तर तुम्हाला काय ज्वेलरीमध्ये घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. आणि जर कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
हां, माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, 9004206808.
Okay, thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.